माधुरी हत्तीणीवर सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी पार पडली. माधुरीला कोल्हापूरमध्ये परत पाठवण्यासंदर्भात अजून तरी कोणताही निर्णय आलेला पाहायला मिळत नाहीये. हत्तीणीला कोल्हापूरला परत पाठवावं असं राज्य सरकारचे वकील म्हणतायत. त्यांचं म्हणणं असं आहे, मात्र हत्तीणीची तब्येत खूप खराब असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. माधुरीचं प्रकरण उच्चस्तरीय समितीकडे वर्ग केलं गेलंय.
या सगळ्या लढ्यामध्ये तुम्ही सातत्यानं दिल्ली असो की कोल्हापूर असो, गल्लीपासूनची दिल्लीपर्यंतची लढाई लढताना पाहायला मिळते. आज काय झालं सर्वोच्च न्यायालयात?
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारचे वकील धर्माधिकारी यांनी म्हणणं मांडलं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार माधुरी हत्तीला पुढील उपचारासाठी वनतारामध्ये पाठवलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टानं वनतारामध्ये माधुरीला पाठवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी अशा प्रकारचं राज्य सरकारमार्फत सांगण्यात आलं. त्याला वनतारानं सहमती दाखवली, नांदणी मठानंही सहमती दाखवली आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीनीच्या आरोग्याची काळजी घेऊन हाय पॉवर कमिटीनं योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारचा आज निर्णय दिला.
वनताराच्या संदर्भामध्ये एक दुसरी सुनावणी आहे तिथल्या पाळीव हत्तींच्या संदर्भात, त्या संदर्भात आज काही उल्लेख झाला का?
जवळपास 5000 पानाचा अहवाल SITनं सुप्रीम कोर्टाकडं सादर केलेला आहे. कारण आज ते अहवाल सादर करणार होते. माझी सुद्धा साक्ष त्या SIT समोर झालेली आहे. आता सुप्रीम कोर्ट 15 तारखेला त्यांची सुनावणी आहे, त्यावेळी जो काही निर्णय घ्यायचा तो घेईल.
म्हणजे आपली ही आजची सुनावणी वेगळी होती, ती सुनावणी वेगळी,
ती वेगळी होती, कारण ती एका सामाजिक कार्यकर्त्यानं सारेच हत्ती वनतारामध्येच का जातात आणि तिथंच का पाठवले जातात, ते काजीरंगाला का पाठवले जात नाहीत, केरळ, तमिळनाडू, त्याचबरोबर कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणी सुद्धा हत्तीवर उपचार करणारे हत्ती कॅम्प आहेत, त्या ठिकाणी का पाठवले जात नाहीत, ह्याच्या पाठीमागचं गौडबंगाल काय आहे, म्हणून याचिका दाखल झालेली होती.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.